नमस्कार मित्रांनो, पाच राज्यांचे नवीन मुख्यमंत्री. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये ज्या विधान ज्या राज्यांमध्ये विधानसभा झाल्या होत्या तिथे कोणत्या राज्यात कोण मुख्यमंत्री झालेत ते आपण पाहणार आहोत. तर मध्य प्रदेशमध्ये दोन हजार डिसेंबर दोन हजार तेवीसला मोहन यादव हे मुख्यमंत्री झालेले आहेत, जे मध्य प्रदेशचे एकोणीसवे मुख्यमंत्री आहेत. ते बी जे पीचे आहेत, उज्जैन त्यांचा मतदारसंघ आहे आणि ते आत्तापर्यंत तीन वेळा आमदार राहिलेले आहेत. त्यानंतर आहेत राजस्थान. राजस्थानमध्ये भजनलाल शर्मा हे बी जे पीचेच आहेत आणि ते मुख्यमंत्री झालेले आहेत, जे राजस्थानचे चौदावे मुख्यमंत्री आहेत. ते पहिल्यांदाच आमदार झालेत. छत्तीसगडचे विष्णुदेव साय हे छत्तीसगडचे चौथे मुख्यमंत्री आहेत. छत्तीसगडची स्थापना दोन हजारला झाली आहे. त्यांचा मतदारसंघ आहे कुनकुरी मतदारसंघ. हा यासाठी विशेष आहे की हा एस टीसाठी राखीव आहे. ते आमदार आणि चार वेळेस खासदार पण राहिलेले आहेत. त्यानंतर येतो तेलंगणाचे रेवंत रेड्डी. तेलंगणा हे दोन हजार चौदाला निर्माण झालेलं राज्य आहे आणि त्याचे हे दुसरेच मुख्यमंत्री आहेत. त्यांचं पूर्ण नाव अनुमुला रेवंत रेड्डी आहे. आधी ते टी डी एस पक्षामध्ये होते, तेलुगू देशममध्ये. आता ते सतरा अठरापासून काँग्रेसमध्ये आहेत. आणि पाचवं राज्य आहे मिझोरम. मिझोरमचे मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा. हे यांचं वैशिष्ट्य काय, ते आधी I P S officer होते आणि ते आता आमदार आहेत आणि मुख्यमंत्री आहेत मिझोरमचे. तर त्यांनी झेड पी एम नावाची आघाडीमध्ये ही सत्ता स्थापन केलेली आहे. मात्र त्यांचा पक्ष जो आहे तो Z N P Zoram National Party नावाचा आहे. तो एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी स्थापन केला होता. शंभर टक्के यावर एक तरी प्रश्न येणारच आहे. धन्यवाद.